श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा आपला टॉपिक तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून, जपमाळ कशी धरावी व जप जपमाळेवरती कसा करायचा आहे हे आज आपण पाहणार आहोत. तसा तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सेवेकऱ्यांना माहीतच आहे, पण जे नवीन नवीन आपल्यासोबत सेवेकरी जुळत आहेत त्यांना देखील माहित असायला हवं, आजच्या पिढीला देखील माहित असायला हवं की जपमाळ कशा पद्धतीने पकडायची आणि त्याचे नियम देखील आहेत. आणि हे नियम पाळणं आपल्याकडून कळत किंवा न कळत पाळले जात नाहीत. म्हणजे बघा, नव्याण्णव टक्के लोक हीच चूक करतात व त्यामुळे केलेल्या जपाचे पुण्य त्यांना लाभत नसतं. आता तर ती चूक कोणती, कोणते नियम पाळायचे आहेत हे आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सगळ्यांना सांगते, व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, स्वामींचा जय जयकार करा किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा. आपल्या चॅनलवरती प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. आता जपमाळ, जपमाळेचे देखील भरपूर प्रकार आहेत. रुद्राक्षाची माळ आहे, तुळशीची माळ आहे, त्याच पद्धतीने बघा कमळगट्ट्याची माळ आहे, भरपूर प्रकारच्या माळा आहेत. तर आपण सगळ्यात अगोदर पहिला नियम, जप कोणत्याच माळेवरती करावा, तर तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवरती आणि तुळशीच्या माळेवरती महाराजांचा जप करू शकता आणि कमळगट्टीच्या माळेवरती माता लक्ष्मीचा जप करू शकता. आता जपमाळ कशी असावी, आपल्या जवळपासच्या केंद्रात तुमच्याकडे जर जपमाळ नसेल तर तुम्ही आपल्या जवळपासच्या केंद्रातून अशा पद्धती, आता माझ्याकडे ही जपमाळ आहे आणि कमळगट्ट्याची माळ देखील आहे. आता या माळेवरती आपल्याला जप करायचा आहे. आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये ही माळ सहज मिळून जाते. आता ही माळ तीस रुपयाची आहे. किती? तीस रुपयाची ही माळ आहे. तर तुम्हाला ही माळ तुम्हाला आणायची आहे तुमच्या घरामध्ये. आता भरपूर जणांच्याकडे माळ आहे, भरपूर जणांना वेळ नाहीये किंवा जवळपास केंद्र नाही, त्यामुळे माळ आणू शकत नाहीयेत. तर त्यांनी जप कसा करायचा हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता ही माळ आहे. आता पहिला नियम तुम्हाला मी सांगितला, माळ कोणती असावी, कशी असावी. आता दुसरा नियम म्हणजे बघा, आता तुमच्या घरामध्ये तुम्ही दोघं नवरा बायको असाल किंवा सासू सासरे असतील किंवा अन्य घरातील व्यक्ती, म्हणजे तुम्ही सगळे स्वामी सेवा करता आणि घरात एकच माळ आहे आणि एकाच माळेवरती तुम्ही सगळे जप करत आहात, तर हे चुकीचं आहे. जप करताना माळ म्हणजे तुमची वेगळी, मिस्टरांची वेगळी अशी माळ घरामध्ये ठेवा, आपापली माळ ठेवायची आहे. त्याच पद्धतीने तिसरा नियम म्हणजे ही माळ दिसू नये, कोणाला दिसू नये, कोणाच्या नजरेत सहज पडू नये यासाठी एक पोटली देखील मिळते केंद्रामध्ये, ती जरी तुम्ही घेतली तरी देखील चालेल. आणि घरात कोणी नसताना जर तुम्ही जप करत असाल तर काही हरकत नाहीये, तुम्ही ही माळ सहज पकडू शकता. आता या माळेचे नियम बघा. आता ही माळ आहे, तुम्हाला जसं की दिसतंय. आता हा सगळ्यात वरचा जो मणी आहे तो आहे मेरुमणी आणि इथून खाली सगळे एकशे आठ मणी. या माळेमध्ये किती मणी आहेत? एकशे आठ मणी आहेत आणि हा आहे तो मेरुमणी. आणि ज्या वेळेस आपण जप करत असतो त्यावेळेस हे सगळे मणी एकत्र असतात, तुम्हाला दिसत असेल मेरुमणी सहित.
तर हा मेरुमणी जप करताना चौथा नियम म्हणजे हा मेरुमणी जप करत असताना कधीही ओलांडला जाऊ नये. हा मेरुमणी बघा, आता आपण इथं आलेलो आहे तर इथून पुढे असा ओलांडायचा नाही, कधीच मेरुमणी ओलांडायचा नाही. आता जप कसा करायचा बघा, हा आपला उजवा हात आहे, आपल्या हाताची करंगळी आणि आपल्या हाताची ही तर्जनी, ह्या दोन्ही बोटांचा उपयोग आपल्याला करायचा नाही. या दोन्ही बोटांचा स्पर्श माळेला होता कामा नये. बघा आपला आता हा अंगठा आहे आणि करंगळीच्या बाजूचे हे बोट, हे दोन बोट आहेत आणि हे एक बोट आहे. ही दोन बोट जी उभा आहेत करंगळी आणि तर्जनी, या दोन्ही बोटांचा स्पर्श या माळेला होता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला जपमाळ पकडायची आहे. आणि ही अनामिका आहे, या बोटाच्या याचा स्पर्श करायचा नाही, त्याच्या बाजूचं बोट आहे ती अनामिका आहे, अनामिकेने आपल्याला माळ फिरवायची आहे. आता तुम्हाला मी दाखवते बघा, आता ही माळ अंगठा आणि हे बोट, करंगळीच्या बाजूचं बोट, अंगठा आणि करंगळीच्या बाजूचं बोट यामध्ये आपण ही माळ अशी पकडलेली आहे. आता याच्यावरती ठेवलेली आहे. आता बघा मेरुमणी कुठे आहे, याच्या पुढे आहे. हा आता आपला पहिला मणी आलेला आहे. आता माळ फिरणार कशी बघा, या बोटाचा आणि करंगळीचा वापर करायचा नाही, फक्त या बोटाचा वापर करायचा आहे माळ फिरवायला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हणजे ही माळ आपल्या अंगठ्याला घासली जाते ज्यावेळेस आपण माळ पकडतो त्यावेळेस. आणि ही माळ पकडण्याचं योग्य योग्य दिशा म्हणजे बघा आपलं नाक या दिशेत आपल्याला म्हणजे या बरोबर या लेवलमध्ये आपल्याला पकडायचं आहे. म्हणजे आपली ही माळ आपल्या नाभीपर्यंत येते, अशी पकडायची नाही, म्हणजे नाभीच्या खाली ही माळ येता कामा नये. त्यामुळे ही माळ अशा पद्धतीने पकडायची आहे, एकदम पण वरती नाही घ्यायची, अशा पद्धतीने लेवलमध्ये पकडायची आहे आणि तुम्हाला माळ जप करायचा आहे. माळीचा स्पर्श जमिनीला जमिनीला देखील होता कामा नाही, नाहीतर हे असं ठेवायचं मांडीवरती आणि असं मोजत बसायचं, किंवा एखादा असं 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 वडत बसतं, किंवा एखाद्याला जपमाळ येत नसते तर एक एक मणी असा असा ओढत बसतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, किंवा एखाद्याला काहीच येत नसतं त्या फक्त असं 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 ओढतो. असं नाही, पाचही बोटांचा स्पर्श नाही, फक्त या तीन बोटांचा स्पर्श झाला पाहिजे, या दोन बोटांचा माळेला स्पर्श होता कामा नये, एवढी एक काळजी घ्यायची आहे. बघा अजून एकदा दाखवते तुम्हाला, आपला हा अंगठा आणि हे बोट या दोन्हींच्या मध्ये आपल्याला ही माळ घ्यायची आहे, दोन्हींच्या वरती अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने तुम्हाला माळ घ्यायची आहे. आणि हा मेरुमणी आहे, मेरुमणी ओलांडायचा नाही. इथून सुरुवात श्री स्वामी समर्थ, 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 किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता ही माळ आपण जपत जपत इथपर्यंत आलो.
इथपर्यंत आलो म्हणजे आता बघा इथपर्यंत आलो आपण जपत जपत, ही माळ जपत जपत आपण इथपर्यंत आलो. आता हा आहे मेरुमणी. आता इथपर्यंत आलो श्री स्वामी समर्थ. आता हा मेरुमणी ओलांडून इकडे पुढे जायचं नाही. ज्यावेळेस आपण अकरा माळी जप करत असतो त्यावेळेस ही माळ तुम्ही बोटावरतीच अशी फिरवून घ्या किंवा तुम्ही हाताने परत फिरवून घ्या अशा पद्धतीने, आणि मग सुरुवात करा. मेरुमणी मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. त्याच पद्धतीने बघा रोज अकरा माळी करायच्या आहेत. पण एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की महाराजांनी, स्वामींनी आपल्या कधीच सांगितलं नाही की तुला वेळ नाहीये म्हणून तू अवघडल्या नाही, तुला बसता येत नाहीये किंवा तू जास्त वेळ बसू शकत नाहीये तर तू बसून अकरा माळीच कर आणि तुला कराव्याच लागतील, असं देखील कधी सांगितलं नाही. महाराजांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कधीही उठता बसता चालता फक्त फक्त माझं नामस्मरण करा. म्हणजे तुम्हाला वेळ नाहीये ना, तुम्ही चालता बसता उठता स्वयंपाक करता करता दिवसभर तुम्ही कितीही जास्त नामस्मरण करू शकता. म्हणजे तुम्हाला समजणार नाही, तुमच्या अकरा नाही एक हजार एक माळी होतील, तुम्हाला कधी होतील ते देखील समजणार नाही. बघा अकरा माळी करायला गेलो की आपल्याला माहित असतं आपल्याला अकरा माळी करायची आहे, आणि त्याच्यात आपल्याला कधी कधी असं वाटतं की कधी संपतायत या माळी, किती अकरा माळी आहेत, कधी संपणार, असं देखील होतं होतं असं. पण बघा ज्यावेळेस आपण अं बिना माळेचा दिवसभर जप करत असतो त्यावेळेस आपल्याला एक हजार एक माळी झालेला देखील समजत नाहीत समजत नाहीत इतका जास्त जप आपल्याकडून होत असतो. त्यामुळे तुम्हाला जपमाळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पाच मिनिटं एका जागेला बसून नामस्मरण करा किंवा तुम्ही दिवसभर उठता बसता चालता बोलता जसा वेळ मिळेल तसं फक्त आणि फक्त महाराजांचं नाव मुखात घ्या. अजून काही देखील करण्याची तुम्हाला गरज नाहीये. तुम्हाला लिहिता वाचता येत नाहीये, तुम्हाला खूप स्वामीचरित्र सारामृत वाचावंसं वाटतं, गुरुचरित्र वाटावं वाचावंसं वाटतं, पण नाही इलाज आहे, तुम्हाला वाचता व लिहिता वाचता येत नाही. अशा देखील आपल्या महिला सेवेकरी असतील किंवा पुरुष सेवेकरी असतील आहेत, पण त्यांनी फक्त नामस्मरणावर करा जोर द्या. नामस्मरणात देखील इतकी ता नामस्मरणात देखील इतकी ताकद आहे जे मोठमोठ्या संकटातून तुम्हाला अलगद बाहेर काढेल. त्यामुळे जपमाळ कशी पकडायची, कसा जप करायचा हे तुम्हाला समजलंच असेल आज. तर अजून देखील तुमचे काही प्रश्न असतील जपमाळेविषयी तर तुम्ही आवर्जून कमेंट करून कमेंट विचारा, कमेंट करून प्रश्न विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच नक्कीच लाईक करा, कारण तुमच्या एका लाईक्सने किंवा एक कमेंट केल्याने आपले व्हिडिओ अजून गरजूंपर्यंत पुढे पोहोचतील व त्यांना देखील ही माहिती मिळण्यास मदत होईल. छोटीशीच माहिती होती पण अतिशय महत्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती, कारण जेव्हा मी केंद्रात गेले त्यावेळेस असं दिसलं मला की भरपूर असे लोक आहेत ज्यांना जपमाळच पकडता येत नाहीये, जपच करता येत नाही. भरपूर सेवेकरी असे आहेत जे कायम केंद्रात येतात, जप करतात, ध्यान साधना करतात, त्यांना बरोबर ते जपमाळ कर जपतायत. पण जे लोक कधीतरी आलेत केंद्रात, कधीतरी येतात महिन्यातून एक दोनदा, त्यांना जप कसा करायचा हेच माहित नाहीये. जपमाळ कशी पकडायची, जप कसा करायचा श्री स्वामी समर्थ म्हणायचा आहे, मणी फिरवायचा एवढं माहितीये त्यांना, पण त्यांना जपमाळ हातामध्ये कशी पकडायची हेच माहित नाहीये. त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ होता असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणून आवर्जून नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.